नमस्कार मित्र, काय पहा, या सोयाबीनच्या पाण्यामुळे सगळं सोयाबीन आमचं करपून गेलं. पाण्यामुळे चक धिंगाणा होऊन गेला. 5-6 एकर सोयाबीन गेले. काय खावा काय नाही, काहीच राहिलं, सगळं गेलं. हे बघा सोयाबीन आमचं, सोयाबीनला गेलं इकडं चक्कर गेलं, काहीच राहिलं नाही. काय करावं काय नाही. 7-8 एकर पाण्याखाली गेले. कसं करावं काय नाही. एक शेंग म्हणून राहिलं नाही सोयाबीनला, सगळं करपून दुरडा होऊन गेले. कसं करावं काय नाही. हे पहा, काहीच नाही सोयाबीनला, चक खरडून गेले सोयाबीन सगळं, काहीच नाही. चक शेंग आडवी पडून गेली, काहीच राहिलं नाही याला. काय करावं काय नाही. पाण्यामुळे फळाच्या पाणी सत्यानाश करून टाकलं सगळ्या पिकाचं. काहीच उपयोग नाही, चार शेंगा सुद्धा राहिलं नाही त्याला. चक पीक नासोडा होऊन गेला पुऱ्या पिकाचं, काहीच उपयोग नाही. पुरामुळे या पुरी झाडं येऊन बसत वावरामध्ये, कसं खावं काय नाही. टाकलेला खर्च निघायला नाही शेतामध्ये, काहीच नाही बघा. या शेंगाला एक शेंग राहिलं नाही, करपून गेलंय. कसं करावं काय नाही. ते बघा, आजी सुद्धा याली शेतात नाश होऊन गेले म्हणून. कसं करावं काय नाही बघा. ये नाही गेलं काय करू?
हो, आलंय की झाड पडलंय.
झाड येऊन पडलंय शेतामध्ये हिंग, काय राहिलंय सोयाबीन मध्ये? सत्यानाश होऊन गेला सगळा धिंगाणा. हे पहा, चक खरडून गेले, काहीच राहिलं नाही काय.
हं.
चक खरडून गेलं म्हणालो, माती सुद्धा गेली या वावरामधली, काहीच राहिलं नाही.
खरडून जाणार तुला.
मायला हे माती गेली तर गेली, पण सोयाबीन बुडात चक गेले, काहीच राहिलं नाही.
पाणी काय सोडणार म्हणायचं होतं
पाणी सोले पण सत्यानाश करून टाकलं आपलं. काय आहे दाटाला एक शेंग राहिलं नाही. चक्कर पण गेले, शेंगा सुद्धा घेऊन गेले सगळे.
काय की काय.
काय बी नाही याला, काय माती फेकून द्यायचं आहे उपडून, काहीच नाही आता. कापून फेकून द्यायचा ढोरायला, ढोर बी खाय नाही याला.
झाडच बघा येऊन बसलंय इथं.
झाड येऊन बसले पाण्यामुळं, एवढं पाणी आले, झाड येऊन बसले हो.
हा.
काय आहे याच्यात, सगळं सत्यानाश होऊन गेलं, काहीच नाही.
काही नाही आमचं आपल्याला.
काहीच खरं दिसणार नाही. चांगलं सोयाबीन आलं तर
इकडे काय आहे?
काय नाही, चक शेंगा सुद्धा भरायची होती कडू, शेंगा भरू दे नाही गेलं.
काही नाही. इथं भरलं की नाही?
काय होत नव्हतं.
काही वरून गेल्या नाही, काय होत नाही. भरले का?
भरलीच नाही शेंग कडू.
हम्म.
काय काहीच नाही मायला, शेंग राहिलं नाही गेला, काहीच राहिलं नाही.
ते लोकांना केलं बघा.
हे काय झाडं पडली सगळे, धिंगाणा होऊन गेला सगळा.
ते झाड आलंय बघा, कुठून आलंय.
झाड वाहून आलो आजी, काय हिंग धिंगाणा होऊन गेला.
हा, वाहूनच आले.
आमच्या शेतात येऊन बसलं झाड कोणास की चक धिंगाणा होऊन गेला.
तिकून आले ना वरून.
का राहिले हिंग सोयाबीन पुरं करपून गेलं म्हणा, पाण्यानं वाहून धिंगाणा होऊन गेला, एक दाट राहिलं नाही.
हम्म. काही नाही.
काय टाकलेला खर्चा निघणार आला, मरून जाय सोय काय.
ऐ, त्याला तीन कोते दिला, काय होते बापू?
4 रुपये देणार आले सरकार, हेक्टरी 7,000 रुपये म्हणत.
काय व्हायले?
आता 5 एकरला त्याचे 14,000 रुपये घेऊन काय करावं?
काय करा?
एवढं मोठं सोयाबीन गेलंय.
काहीच नाही कडू शेतकऱ्याचं. काहीच राहणार नाही. 5-5, 10-10 एकर.
येत आहे काय गंगाचं पोरगा म्हणलं झाड आलंय, झाड आलंय म्हणून.
आता या आमच्या शेतामध्ये येऊन बसले बघा झाडे.
येत होय.
पुरामुळे पुरं झाड येऊन बसले शेतामध्ये.
हं.
सत्यानाश होऊन गेला पुरा.
तर त्यांनाच नाही. आमच्या तर ढेल्यामध्ये काहीच नाही तर पावलंय.
काहीच राहिलं नाही, झाडा एवढं पाणी होतं शेतामध्ये.
तर हे काय हे आहे की नाही कवटा झाडांचं, त्याचे उगा शेंडे दिसलेत ना.
हा. तेच म्हणालो की ग.
हा काय?
काहीच राहिलं नाही, पूर धिंगाणा होऊन गेला सगळं.
काहीच नाही, काहीच.
हे काय आहे इकडं? आमचं तर पुरंच गेलं पार की त्या काय राहिले, काहीच नाही याला, शेंग नाही, काहीच नाही.
काही नाही.
सगळं खरडून गेलं तुब्बा. का पाणी धिंगाणा करून टाकलं सगळं, कसं खावं काय नाही.
पहिला आलता म्हणून होय, पण एवढा आला नाही.
पहिलं आलं तर थोडं गेलं, या बारला एवढं आलं की काहीच ठेवलं नाही आता. शेंगा सुद्धा नाही दिला, चक खरडून घेऊन गेले हिंग.
कुठं शेंगा होता?
दोन शेंग राहिले नाही दाटाला.
एक एक शेंग राहील नाही.
करपून गेले सगळे हाय ते चार शेंगा.
आणि ते हे झालंय बघा.
वर्षानं सत्यानाश करून टाकले पिकाचे. हा.
पटकीना उतरून बी गेला होय.
उतरून जाऊन काय फायदा आहे हो? चक खरडून गेले, धार होती एवढी मोठी धार पडली शेतामध्ये.
हम्म.
एवढं पाणी आलंय होळाचं. का पाणी होय का होय? वर्षानं जळालंय मायची.
चार दारा सोलाय म्हणा बाबा, चार चार.
हा. 16 दरवाजे सोले.
हा मग काय आहे आपल्याकडे त्याचंच पाणी होय.
धिंगाणा होऊन गेले काय.
त्या याच वरच देवाचं थोडं होय, पण ते लई होत.
काय धिंगाणा, चार शेंगा सुद्धा नाही दाटाला.
त्याच्यानं हेडगा लागले आपले. नाही तर पहिला आलता की नाही तितकाच येत होता वरच्या पाण्याचा होळ.
हम्म.
काहीच होत नव्हतं आपल्या शिवाराला.
लई धिंगाणा करून टाकून गेलो हो. काहीच राह हम्म.
बहिणीच आहे काय?
काय राहिलं नाही, कसं करावं काय नाही. कुठं शेंग नाही की दाटाला, काहीच राहिलं नाही. काय करावं काय नाही. पेरलेला खर्च निघणार आहे ट्रॅक्टरवाल्याचा सुद्धा.
मोकळ निघत होता काय होते.
कसं करावं काय नाही. कमी शेंग लागत नव्हती याला.
हा मग काय आहे?
काय पुरं वावर झोपी गेलं, काहीच नाही. शेंगा सुद्धा वरपून घेऊन गेले चक पाण्यानं.
पाण्यानं नेलंय शेंगा, आलं होतं चट्टा बुट्टा हे.
चट्ट नादर लागलं होतो, हे लय शेंग लागली होती, कमी शेंग लागली होती.
हा मग शेंग लाग.
चक करपून गेली. हाय ते शेंगा घेऊन गेले.
शेंगाकडे काय नाही बघा. आणि वावराकडे काय नाही.
हा.
त्या पाण्याने केलंय आपल्याला.
शेताकडे काय पाण्यानं शिस्त इजून टाकलं सगळा.
पाण्याने इष्टी दिला. त्या कोण होता की त्या दरजे सोडले.
काटे बुटे बसले वावरात पुऱ्या.
त्या सोडले की आपला इष्टी गेला.
काहीच राहिलं नाही.
पहिलं त्याने तेवढाच येत होता बघा होय.
हम्म.
आता त्या 16, 17, 19 दारात सोडल्यानं का पाणी मावती आता.
काय माती राहती, पुरं वावर गेले काय 12 एकर.
त्या यायचं गेलं नाही वाटायला म्हातारा दादा.
गेले त्याचे बी काय एकरभर राहिले की.
तिकडच राहिला असेल ते खाला.
वरच्या बाजूस राहिले त्याचे तेवढं.
त्या बोरीच्या ते.
हम्म. सगळे गेले काय धिंगाणा उठला सगळं. काय राहिले याच्यामध्ये? एका दाटाला शेंग नाही, काहीच नाही.
काय नाही.
बुडात मुळे सगळं गेले. काय करावं काय नाही पुऱ्या फळाचं. चक गेलं.
तिकडे असं तुमचं
हा.
खालाकड बरे असं.
तिकडं कापूस गेलं, तिकडं मळ्यातलं 2 एकर कापूस गेलं चक्क पुरं.
कापूस गेलाय बापू.
कापसाच्या शेंडापर्यंत पाणी साचलं तिकडं तर काहीच राहिलं नाही. या शेतामध्ये ये हेंडगा लागला हिंगा.
इथं खारीला.
नंबर एक शेंग लागली होती बरं याला.
हा आणि मस्त आलती बी सोयाबीन.
चक बुडातून गेले उपरून.
सोयाबीन बाका आली होती. हे जात म्हणे काय सोयाबीन लय आते आमचा.
हम्म. काय करावं काय नाही.
जातच आहे म्हणून काय आता काय करायचं बाबा आपल्या काय हात आहे आता.
काय माणूस मेहनत करते कडू.
या हात नाही आपल्या आता. असंच गेलंय आता.
कमी धार होती का याच्यामध्ये आमच्या पार लगी.
हा. या पाठीला गेलं म्हणा पाणी तस तस तस.
हा, गेले गेले पाठीकडे गेले.
मग काय करते? फुलावून गेलं.
काहीच नाही, शेंग सुद्धा राहायला नाही कडू याला.
फुलावून गेलं असं.
नंतरच होय, कमी शेंगा लागेल त्याला हिंग. चक्कर फुंगी येत कडू शे महागलं होय.
हा गेलं होय.
शेंग म्हणता शेंग धरलं होतं कडू, काय करावं.
लय लय शेंग आली.
पेरलेला खर्च नाही आता, कापाव कसं आहे आता याला, हे अवघड आहे आता. कापा घरून द्यावं लागते विसार. काहीच नाही आता.
काय करायचं एक थोडं शेंगा नाही आता. हे हाय की निभरल, काय करायचं? काय नाही आता काप बाबा कापायचं आता तुम्हीच कापा लागते घरी.
काय रे, एवढं खरडून गेले याच्यामध्ये, एवढ्यामध्ये येऊन सुद्धा. एक काप नव्हते का हो मग आयला कमी आहे काय?
हाय? मग काय करते मंजुरीनं मग हिंग गे हिंग बघा एक एक निभरली बाबा. हिंग निभरला हिंग निभरला हिंग.
तेच म्हणालो की आता निभराल ते हो, एक एक निभराले होते हिंग.
शेंड्या बुडांशी होती बघा शेंग.
हा.
थोडी शेंग नव्हती हिंग.
चक शेंगा बघा की खरडून गेले सगळं, काय करावं काय नाही.
हिंग शेंग हा मस्त आलते हिंग.
लय शेंग लागली होती कडू, काय करावं.
हम्म. हे नो का हिंग. शेंग म्हणता शेंग.
कमी शेंग लागली की आता चक्कर पण जाते बघा आता हे.
शेंग म्हणता शेंग.
लय शेंग लागली होती कडू, काय करावं मग आता. वर्षानं जास्त करायला काय शेवटी आले घरला.
होय बापू कसं
टाकलेलं निघणार आले मायशी शेत नव्ह कले काय पाणी.
लक्कल निघत होता बाबा काय कर.
लय सोयाबीन होत होता आमचा.
हा निघणार होत का जे आज नकरचा सोयाबीन आहे का?
30-40 क्विंटल सोयाबीन होत होतं. 10-10 एकर पाण्याखाली चालले, काहीच नाही.
किती सोयाबीन होत होत थोडे जंग भरायला सरत नाही.
ट्रॅक्टरात मावत नव्हतं कडू, काय करावं.
हा
ट्रॅक्टर मध्ये मावत नव्हतं म्हणालो.
हा नाही शेंग आलती.
त्या मायची वर्षान पाणी जाळाला काहीच ठेवून आले.
गेल तरी आण नव्हतं बापा. एवढी नुकसान केलं.
हे लय नुकसानी करायला.
आमदार लय केलं. आमदा ते पाणी सोन्याने केलंय बाबा काही म्हणा.
काय बघा की चक खरडून टाकून दिले.
मग काय आहे आता खरडना.
काहीच ठेवलं नाही कडू.
काय आहे म्हणाले.
कमी सोयाबीन वाले होते काय? काय सोयाबीन आलती.
कवाल्यात लावले ते सोयाबीन.
चक धिंगाणा करून टाकलं पुरे सोयाबीनचा.
म्हणजे चप्पल तुटून गेली हिंगा आता काय वाटत.
झाड झाड उपडून टाकून दिले इथली सुद्धा माय.
काय आहे?
बोरीचे झाड इथले झाड हिंग चक सोयाबीन आडं पडून गेले.
हे का याला हे ग कुठवर आहे ग.
हे बघा की हा.
हे दिसलं नसेल बघा हे.
हे झाड दिसलं नाही एवढं मोठं, इतकं पाणी होतं वावरामध्ये.
हा. आमचं कवटाचं तेवढं आहे तर इकडं नकर पालावर दिसला ना बघा.
काही नाही हो भाई.
काय करते?
काय हिंग चक शंकर फुंगे काय माती होती का रे. टाकलेला खर्च निघासारखा नाही बघा आजी.
काही नाही आमदा आपल्याला.
सोयाबीन लय चांगला आलतो तुमचं आमचं काय हिंग.
नाही लई साहेब टक्कर आलती.
हा हिंग शेंगा कमी लागल्या नव्हती याला नंतर सोयकडू.
हा हे पूर येईना गेला असतं काय लागत होतं म्हणाले.
हम्म.
हे पूर येईना गेला की नाही.
लय सोयाबीन होत होतं.
आणि आल्या ना आलं बाबा नकर निबूर देऊन आल्याने काय होत नाही.
हा, अजून एक 15 दिवस आल्या काय होत नव्हतं.
ऐ शेंग निबरून जात होती वरून जात होता काहीच होत नव्हतं.
हा. निबरल्यानं काय होईना कडू.
हा कवळी आहे.
आता एक कवळी शेंग आहे. चक खराब होऊन चली.
काय करावं काय नाही.
आता सरकार देईल, किती देईल बाबा? आपल्या इतकं देते की ते.
काय माती देणं 2.5 एकरला 7,000 रुपये द्यायला, त्याच्यानं काय व्हायले? बॅग येणं आली सोयाबीनची.
काय बी आहे ना मग त्याचा याला नाही दिले म्हणे किती पैसा.
पडलं नाही आपल्या इकडे इमान आहे, काय बी नाही.
या थोडा केला ते.
तिकडं आलं इमा, आपल्या इकडं आलं नाही.
1-1 लाख, 1.5-1.5 लाख गेले.
इकडं काय बी नाही माती पाहाला नाही.
बाबा फाट्यावर म्हणाले होते बघा, मी ऐकलं म्हणून म्हणाले.
काय शेतातला ऐकत आहे का हो त्या इम्याला? काय बाबा माय.
ऐका ना बाबा, त्याने किती दिला काय न आपल्याला लक्ष्मी एक कोणतं पिकलं तर येऊन जाते.
बघा की.
काय करते ते दिल्या गेल्या बाबा काय शेवटाला जाणार आपल्या.
काय एवढं एवढं मोठे वावर पाण्याखाली गेले ना, काय करायला, काय उराले?
नाही नाही, आपल्या शेवटाला जाणार ते तीन कोते.
देल नाही 7,000 रुपये, काय वाकड व्हायले?
तीन कोत्यानं काय व्हायला म्हणाले.
काय विषय ना. एवढ्याला मोठं नास होऊन इथे 10-10 एकर काय व्हायले?
बघा की.
टाकलेलं आता काढाव कसं कापून, एवढी जमीन नाश व्हायली.
आता एवढी जमीन नाश झाली, तीन कोत्यानं काय वाकडं होते तिथे?
काय
त्यानं देईल किती?
काहीच ना हो. कमी चांगलं सोयाबीन इकडं सुद्धा चांगलं निंदून काढे सगळं बायाला म्हणजे तू पाहून गेला सगळं खरडून गेले.
बक्कळ चांगली आली होती सोयाबीन, मनासारखे आलते बघा सोयाबीन.
लय सोयाबीन वाढलं होतं आमदार, लय शिंग लागली होती कडू.
आमचे मस्त आलत तेव्हा काय.
काय करता, करण कर माराशे नांगरायला निंदा फवारण्या करा चार चार.
काय करावं आता?
काय इंग धारच होती वावरामध्ये, काय इंग एवढं नादर सोयाबीन दुब्बा होऊन गेले सगळं आडवं पडून.
आपलं होय करायचं, आपलं होय करायचं केल्या. हे पाणी वर तर दे, याचं पाणी एवढं येत नव्हतं बापा.
काय
ते दार सोडलं की आपल्याला पाणी गिळलं.
काय खरडून गेले. हे काय खरडून गेले, एवढा मोठे झाड आहे पडे शेतामध्ये.
खरडून गेलेत काय झाड ना झाड उपडून पडले.
सोयाबीन खराब होऊन घेत. काय झाले बघ.
काटा आहे काय?
अर थांब थांब थांब.
आ, वजन काढा वजन.
अब्बा बाबा बाबा. तुला म्हणलो हजार बार खाली बघ, खाली बघ, काटे आहेत.
छपरी तर कसं मला. ए बाबा, छपरी तर कसं मला.
हा थांब थांब थांब.
मला तर बिन चपली आलो की बापू, तुटून गेली चपली.
थांब. काय होणार, काय होणार, थांब काय होणार, थांब, त्याला दाबतो, थांब माती.
काय होणार?